विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार GK GSचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेणार आहोत. या लेक्चरची PDF तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न लावता प्रश्नाला सुरुवात करूयात. खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी आहे? तर याचं उत्तर आहे भीमा. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या 2022-23च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार 2021-22मध्ये महाराष्ट्राचे अंदाजे निव्वळ पीक क्षेत्र किती होते? तर याचं उत्तर आहे 54%. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात दिलेल्या इतर पर्यायांपेक्षा साक्षरता दर जास्त आहे? तर याचं उत्तर आहे मिझोराम. समोरचा प्रश्न, ब्रिटिश राजवटीदरम्यान खालीलपैकी कोणते मराठी वृत्तपत्र होते? तर याचं उत्तर आहे केसरी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी महात्मा गांधींनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा राजीनामा दिला? तर याचं उत्तर आहे 1934. समोरचा प्रश्न, डास हे प्रसृष्टीचे उदाहरण आहे? तर याचं उत्तर आहे संधिपात. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती पर्वतरांग महाराष्ट्रात आहे? तर याचं उत्तर आहे कळसुबाई पर्वतरांग. समोरचा प्रश्न, सिल्वर नायट्रेट सामान्यतः कशामध्ये वापरले जाते? तर याचं उत्तर आहे छायाचित्रण. समोरचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतींच्या पात्रतेबाबत खालीलपैकी कोणते अयोग्य आहे? तर याचं उत्तर आहे त्याने तिने वयाची 30 वर्ष पूर्ण केलेली असावीत. समोरचा प्रश्न, तात्या टोपे यांचे मूळ नाव होते? तर याचं उत्तर आहे रामचंद्र पांडुरंग. समोरचा प्रश्न, अन्ननलिकेचा कोणता भाग मल उत्सर्जनात थेट सहभागी असतो? तर याचं उत्तर आहे मलाशय. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते तृतीय श्रेणी तर्फेचे एक उदाहरण आहे? तर याचं उत्तर आहे फिशिंग रॉड. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी भारतात उगम पावते? तर याचं उत्तर आहे रावी. समोरचा प्रश्न, सलीम दुरानी ही माजी भारतीय डॅश डॅश होते ज्यांचे एप्रिल 2023मध्ये गुजरातमधील जामनगर येथे निधन झाले. तर याचं उत्तर आहे क्रिकेटपटू. समोरचा प्रश्न, 1 जून 2023 रोजी नवी दिल्लीतील हैदराबाद हाऊसमध्ये नरेंद्र मोदी आणि पुष्पकमल दहल प्रचंड यांच्या उपस्थितीत डॅश डॅश येथील फुकोट कर्नाली जलविद्युत प्रकल्पाच्या विकासासाठी NHPC limited आणि विद्युत उत्पादक कंपनी लिमिटेड VUCL यांच्या दरम्यान एका सामंजस्य करारावर MOU स्वाक्षरी करण्यात आली. तर याचं उत्तर आहे नेपाळ. समोरचा प्रश्न, ब्युटिलेटेड हायड्रॉक्सीटोल्युइनचा ब्युटिलेटेड हायड्रॉक्सीटोल्युइन खालीलपैकी कोणत्या प्राथमिक वापर आहे? तर याचं उत्तर आहे ऑक्सिडंटरोधी. समोरचा प्रश्न, बालविवाह प्रतिबंध अधिनियम किंवा शारदा अधिनियम म्हणून ओळखला जाणारा अधिनियम डॅश डॅश या वर्षी मंजूर झाला होता. तर याचं उत्तर आहे 1929. समोरचा प्रश्न, 2023च्या जागतिक अतिरक्तदाब दिनानिमित्त खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने 2025पर्यंत अतिरक्तदाब आणि मधुमेह असलेल्या 75 दशलक्ष लोकांची तपासणी करून त्यांना स्टँडर्ड केअरवर ठेवण्याचा उपक्रम सुरू केला? तर याचं उत्तर आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. समोरचा प्रश्न. सर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा 1/7/2025 पासून 8/7/2025पर्यंत आहे. तर गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट 500 प्रश्न आहेत. त्यात इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीज फक्त 49 रुपये ठेवलेली आहे. तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर वरील QRवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram IDला टाकू शकता. मित्रांनो, ही PDF तुम्हाला खूप उपयुक्त पडेल, त्यासाठी नक्की परचेस.